नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असं कडवे वालाचं बिरडं बनवणार आहोत. सणासुदीच्या दिवसांमध्ये अशा पद्धतीने हे कडव्या वालाचं बिरडं बनवलं जातं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कडव्या वालाचं बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल असं हे कडव्या वालाचं बिरडं तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे बिरडं तयार होतं. मोड आलेल्या कडव्या वालाची सालं काढून झाल्यानंतर आपण ते पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. इथे आपण आता आलं आणि लसूण ठेचून घेणार आहोत. 10 ते 12 आपण इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे आपण आलं आणि लसूण ठेचून घेणार आहोत. आलं आणि लसूण ठेचून झालेलं आहे. आलं वापरल्यामुळे काय होतं, पचायला थोडं हलकं जातं बिरडं. फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण 2 बारीक चिरून घेतलेल्या कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा थोडा जास्त वापरायचा म्हणजे भाजीला चव छान येते. कांदा साधारण परतवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण आलं लसूण ठेचून घेतलेला आहे तो आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे आपण कांद्यामध्ये आता आलं लसूण ठेचून घेतलेला आहे तो परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान आपण अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला चव छान येते. इथे आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेला आहे. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे आता कांद्यामध्ये जिरे छान परतवून झालेलं आहे. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करायचा आहे. इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. इथे आपण बारीक चिरलेला एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी इथे आपण आता टोमॅटो कांद्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतवून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 1 चमचा घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तर इथे आपण आता पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. इथे आता पावडर मसाले परतवून झालेले आहेत. कडव्या वालाचं बिरडं आपण सोलून घेतलं आहे, त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त बिरडं आपल्याला कांद्यावर परतवून घ्यायचं आहे. म्हणजे बिरड्याचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. तर एखाद मिनिटभर आपल्याला कांद्यावर हे बिरडं छान परतवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता एखाद मिनिटभर आपल्याला मसाल्यामध्ये हे कडवेवालाचं बिरडं आहे ते परतवून घ्यायचं आहे. म्हणजे हे बिरडं चवीला अतिशय चविष्ट तयार होतं. इथे आता कांद्यामध्ये आपण छान हे बिरडं परतवून झालेलं आहे. अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपल्याला कोणतंही वाटण न करता हे बिरडं आपल्याला बनवायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट हे बिरडं तयार होतं. इथे आपण आता बिरड्यामध्ये खोबरं छान मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता बिरडं आपण एखाद मिनिटभर आपण खोबऱ्याचा वापर केल्यानंतर परतवून घेणार आहोत. बिरडं परतवून झालेलं आहे. बिरडं परतवून झाल्यानंतर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
इथे आपण कडवे वाल शिजण्यापुरतंच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे भाजीला तर्री छान सुटते. तर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर केलेला आहे. बिरडं एकदा आपण ढवळून घेणार आहोत. इथे आता बिरडं ढवळून झाल्यानंतर झाकण ठेवून झाकणामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे बिरडं छान मऊसर शिजलं जातं. इथे आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे वाफेवर बिरडं छान मऊ असं शिजलं जातं. इथे आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे आता बिरडं आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि हे बिरडं कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. इथे पाहू शकता बिरडं छान मऊसर असं शिजलेलं आहे. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला आवडत असल्यास थोडासा गुळाचा वापर करू शकता. इथे मी गुळाचा वापर केलेला नाही आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही गुळाचा वापर करू शकता. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर इथे आपण आता बिरडं एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला बिरडं म्हणजे कडवेवालाचं बिरडं जर सुकं आवडत असेल तर तुम्ही हे पाणी सुकवून घेऊ शकता किंवा तुम्हाला रस्सा भाजी आवडत असेल तर इथे तुम्ही गॅस बंद करू शकता. इथे मला ही पातळ रस्सा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे इथे मी गॅस बंद करणार आहे. इथे मस्त झणझणीत असं कडव्यावालाचं बिरडं तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कडव्यावालाचं बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.